नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनल म्हणजेच J Complete your Dreamsमध्ये स्वागत आहे. आजची भरती म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका, महाराष्ट्र राज्य शासन पुरस्कृत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यामध्ये थेट मुलाखतीवरती पदभरती निघालेली आहे. यामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस ही तुमची भरती असणार आहे. यामध्ये वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स आणि MPW म्हणजेच बहुउद्देशीय कर्मचारी या पदांकरता जागा निघालेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही अजूनपर्यंत पोलीस कॉन्स्टेबल या पदाकरता 4300 प्लस वेकन्सीज निघालेल्या आहेत ती जर व्हिडिओ नसेल बघितली तर या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओसुद्धा लिंक देणार आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्की बघा. तर चला आजच्या भरतीकडे वळूयात. तर सर्वप्रथम ही भरती तुमची कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असणार आहे. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यामध्ये 11 महिने 29 दिवस या कालावधी करता कॉन्ट्रॅक्टिंग म्हणजेच करार पद्धतीने भरती होणार आहे. तर बघा, वैद्यकीय अधिकारी याकरता 5 जागा रिक्त आहेत. अनुसूचित जाती यासाठी 1 जागा आहे, VGA यासाठी 1 जागा आहे, त्यानंतर EMO यासाठी 1 जागा आणि सौम्य 1 जागा अशा आणि खुला प्रवर्गासाठी 1 जागा अशा 5 जागा रिक्त आहेत. स्टाफ नर्स फिमेल याकरता 5 जागा रिक्त आहेत. अनुसूचित जाती 1 जागा रिक्त आहेत, VGA 1 जागा आहे, EMO 1 जागा रिक्त आहे, सौम्य एक जागा आणि खुल्या वर्गासाठी 1 जागा रिक्त आहे. MPW 5 जागा रिक्त, अनुसूचित जाती 1 जागा रिक्त आहे, VGS 1 जागा रिक्त आहे, EMO 1 जागा आहे, सौम्य 1 जागा आणि खुल्या वर्गासाठी 1 जागा आहे. तर बघा, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, सॅलरी किती भेटणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे. सर्वप्रथम वैद्यकीय अधिकारी मेडिकल ऑफिसर HBT, तर बघा 5 जागा रिक्त आहेत. MBBS complete करणे आवश्यक असणार आहे. तुमच्याकडे गव्हर्नमेंट किंवा नॉन गव्हर्नमेंट जे हॉस्पिटल असेल तिथे अनुभव सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे. विथ तुमचं महाराष्ट्र मेडिकल सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे. 18 ते 70 वर्ष तुमचं वयोमर्यादा आहे. त्यानंतर तुमचा कामाचा वेळ बघा, दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत असणार आहे. प्रति महिना तुम्हाला 60,000 पेमेंट भेटणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स महिला याकरता 5 जागा रिक्त आहेत. 12वी पास करणे आवश्यक असणार आहे. BSc nursing किंवा GNM असणे आवश्यक असणार आहे. तुमच्याकडे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे महाराष्ट्र नर्सिंग याचं जे सर्टिफिकेट असतं ते असणे आवश्यक असणार आहे. 18 ते 65 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. तुमचं जॉबचं टायमिंग हा दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत असणार आहे. प्रति महिना तुम्हाला 20,000 पेमेंट भेटणार आहे. त्यानंतर शेवटचं पद असणार आहे बहुउद्देशीय कर्मचारी मेल याकरता 5 जागा रिक्त आहेत. 10वी 12वी प्लस सायन्समधून असणे आवश्यक असणार आहे. पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग किंवा SI sanitary इन्स्पेक्टरचा कोर्स करणे आवश्यक असणार आहे. 18 ते खुल्या वर्गासाठी 38 व राखीवसाठी 43 वर्ष असणे आवश्यक असणार आहे. 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत तुमचं टायमिंग असणार आहे. 18,000 प्रति महिना भेटणार आहे. तर बघा, तुमच्याकडे आता शैक्षणिक अर्हतामध्ये तुमच्याकडे MSITचं प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. तुमच्याकडे लहान कुटुंबाचं सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर बघा, तुमची थेट मुलाखतीवरती येथे निवड प्रक्रिया होणार आहे. MBBS करता येथे 50 गुणांचा तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेटवरती सुद्धा मार्क देण्यात येणार आहेत. तर बघा, स्टाफ नर्स आणि MPWसाठी हे वेगळं असणार आहे. यामध्ये तुमचं जे तुम्ही SIचा कोर्स कंप्लीट केला आहे त्याच्या मार्क आणि तुमच्याकडे अनुभव सर्टिफिकेट असेल तर त्याच्या मार्कावर तुमची ती लिस्ट घेतली जाणार 100 गुणांची असणार आहे. 50 गुण हे तुमचे जे तुम्हाला SIला आणि BSc नर्सिंगला पडले ते गुण आणि अनुभव सर्टिफिकेटवरून तुमचे गुण 20 मार्क घेतले जाणार आहेत आणि तुमचा इंटरव्ह्यूसुद्धा घेतला जाणार आहे. तर बघा, आता बघूयात की तुमची अर्ज करण्याची पद्धत काय आहे. अर्ज करण्याची पद्धत ही पूर्णपणे ऑफलाईन असणार आहे. MBBS आहे, वैद्यकीय अधिकारी, त्यांची मुलाखतीची व अर्ज स्वीकारण्याची तारीख बघा 9 ऑक्टोबर 2025 असणार आहे, म्हणजे वार गुरुवार असणार आहे. वैद्यकीय अधिकारी पदासाठी अर्ज स्वीकारण्याचा वेळ 10 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत असणार आहे. अर्ज छाननीचा वेळ 11 ते 1 असणार आहे आणि थेट मुलाखतीची वेळ ही तुमची दुपारी 2 पासून पुढे असणार, जे त्यांचं ऑफिस टायमिंग असेल तेवढा. आता बघूयात की MPW आणि स्टाफ नर्ससाठी काय असणार आहे. स्टाफ नर्स फिमेल आणि MPW mail याकरता अर्ज स्वीकारण्याची व छाननीची दिनांक 8/10/2025 बुधवारचा वार असणार आहे. अर्ज स्वीकारण्याचा वेळ हा 10 ते 11:30 असणार आहे व अर्ज छाननीचा वेळ हा 11:30 ते 2 वाजेपर्यंत असणार आहे. इथे तुमचं जी मेरिट लिस्ट असणार आहे ती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती किंवा तेथील दवाखान्यामध्ये लावली जाणार आहे. महत्त्वाचे कागदपत्र बघा, पूर्ण माहिती भरलेला फॉर्मची प्रिंट असणे आवश्यक असणार आहे फॉर्म देताना. त्यानंतर वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे. 10वीचं 12वीचं गुण प्रमाणपत्र, पदवी केली असेल तर पदवीचं सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे. महाराष्ट्र मेडिकल असोसिएशनचं रजिस्टर तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. राखीव वर्गामध्ये असेल तर तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे. नॉन क्रिमिनल असणे आवश्यक असणार आहे. डोमासाईल असणे आवश्यक असणार आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, साधा फोटो. जर एखादी स्त्री असेल, तिचं विवाहित असेल तर त्यांचं विवाहित सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे. वाहन चालवण्याचा परवाना, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आणि फौजदारी गुन्हा दाखल नसलेला हमीपत्र असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, हे सर्व जे मी डॉक्युमेंट सांगले त्यांचे झेरॉक्स काढून तुम्ही तुमच्या अर्जासोबत हे स्टापल करून देऊ शकतात. मित्रांनो, जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार आहे त्यांनी नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास थोडं लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलमध्ये तुम्हाला नवीन नवीन भरतींबद्दल अपडेट मिळतच राहते.